गेल्या महिन्यात आसामच्या उमरंगसो कोळसा खाणीत पाणी भरल्यानं नऊ मजूर अडकले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. मोठमोठ्या रेस्क्यू टीम्सनं या खाणीत अडकलेल्या मजुरांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले, पण तब्बल चव्वेचाळीस दिवसांनी गेल्या आठवड्यात या नऊ जणांचे मृतदेह सापडले. एकीकडं ही दुर्घटना ताजी असतानाच तेलंगणातही बावीस फेब्रुवारीला एका टनलमध्ये काम करताना अचानक टनलच्या छताचा भाग कोसळल्यामुळं आठ मजूर अडकल्याची दुर्घटना घडली. ह्या घटनेला आता चार दिवस झाले. रेस्क्यू टीम्स या मजुरांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत. राज्य, केंद्र सरकारकडून हवी ती मदतही केली जाते. मात्र टनलमध्ये भरलेलं पाणी आणि बाकीच्या अडचणींमुळं हे रेस्क्यू ऑपरेशन अवघड असल्याचं सांगण्यात येत आहे. तेलंगणातली ही दुर्घटना नेमकी कशी घडली, आत्तापर्यंत या मजुरांना बाहेर काढण्यासाठी कोणते प्रयत्न झाले, रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये नेमक्या येणाऱ्या अडचणी काय आहेत, या सगळ्यांना सुखरूप बाहेर काढणं शक्य आहे का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी हा टनल अपघात नक्की कसा घडला ते बघूयात. तेलंगणातील नागरकुर्नूल जिल्ह्याच्या दक्षिणेला श्रीशैलम धरण आहे. या धरणाचं पाणी हे नालगोंडा जिल्ह्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चव्वेचाळीस किलोमीटर लांबीचा श्रीशैलम लेफ्ट बँक कॅनल म्हणजेच S L B C tunnel बांधण्यात येत होता. मागच्या पाच वर्षांपासून या टनलचं बांधकाम सुरू आहे, पण मध्यंतरी हे बांधकाम बंद झालं होतं, जे मागच्या आठवड्यात पुन्हा एकदा सुरू करण्यात आलं. याच टनलच्या आतमध्ये बांधकाम करण्यासाठी बावीस फेब्रुवारीला जवळपास साठ मजूर गेले होते. त्याचवेळी टनलच्या आत जवळपास चौदा किलोमीटर अंतरावर टनलच्या छताचा साधारणपणे तीन मीटरचा भाग कोसळला आणि मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत बावन्न मजूर टनलच्या बाहेर येण्यात यशस्वी झाले, पण आठ मजूर मात्र टनलमध्येच अडकले. याबाबत तेलंगणाचे इरिगेशन मिनिस्टर उत्तम कुमार रेड्डी यांनी ही घटना नेमकी कशी घडली याबद्दल माहिती दिली. या टनलमध्ये गळती सुरू होती, त्यामुळं आत पाणी साचलं होतं. सुरुवातीला जेव्हा हे मजूर आत गेले तेव्हा ही गळती कमी प्रमाणात सुरू होती. आतलं पाणीच काढण्याचं काम हे मजूर करत होते, पण हळूहळू गळतीतून होणारा पाण्याचा प्रवाह वाढत गेला. मोठ्या प्रमाणात पाणी टनलमध्ये भरायला सुरुवात झाली. काही मजुरांना तेव्हा टनलमध्ये हादरा जाणवला, तरीही हे मजूर साधारणपणे वीस मिनिटं तिथे थांबले. बोरिंग मशीन देखील या टनलमध्ये सुरू होती. बोरिंग मशीनपासून लांब असणाऱ्या मजुरांना हादरे जास्त जाणवायला लागले, तेव्हा काही मजूर टनलमधून बाहेर पडले. पण बोरिंग मशीनवर काम करणाऱ्यांना मशीनच्या आवाजामुळं हादरे जाणवले नाहीत आणि कसला आवाजही आला नाही. त्यामुळं आठ जणांना वेळेवर इथून बाहेर पडता आलं नाही आणि हे आठही मजूर आत अडकले, अशी माहिती उत्तम कुमार रेड्डी यांच्याकडून देण्यात आली. अडकलेल्या मजुरांमध्ये झारखंडचे जगता खेस, संतोष साहू, अनुज साहू, संदीप साहू हे चार जण, तर उत्तर प्रदेशचे श्रीनिवास आणि मनोज कुमार हे दोन जण, तर पंजाबचे गुरप्रीत सिंग आणि जम्मू काश्मीरचे सनी सिंग अशा आठ जणांचा समावेश आहे. आता या मजुरांना वाचवण्यासाठी नक्की कसे प्रयत्न झाले ते बघूयात.
रविवारीच या मजुरांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं होतं. रेस्क्यू ऑपरेशन करणाऱ्या टीम्समध्ये एन डी आर एफचे एकशे पंचेचाळीस जवान, एस डी आर एफचे एकशे वीस जवान, तेलंगणा सरकारच्या वेगवेगळ्या टीम्स तसंच सिकंदराबादच्या इन्फेंट्री डिव्हिजनचा भाग असणारी सैन्याची एक इंजिनियर रेजिमेंट अशा तब्बल पाचशे चौऱ्याऐंशी जणांचा रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग आहे. एन डी आर एफच्या डॉग स्क्वॉडची देखील यात मदत घेतली जाते. ही दुर्घटना घडली तेव्हापासून गेले चार दिवस या आठही मजुरांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू टीमचे प्रयत्न सुरूच आहेत. रेस्क्यू टीमनं सगळ्यात आधी या ठिकाणचं निरीक्षण केलं, मात्र पुढं जायला रस्ताच नसल्यामुळं रेस्क्यू टीम अर्ध्यातूनच बाहेर आली होती. त्यानंतर सोमवारी N D R F, S D R एफच्या जवानांनी टनलमध्ये ज्या ठिकाणी दुर्घटना घडली, जिथे सगळा मलबा साठला होता तिथपर्यंत जाण्यासाठी मार्ग मोकळा करण्याला प्राधान्य दिलं. त्यानुसार आधी टनलमध्ये उजेडासाठी लाईटची सुविधा केली गेली. तसंच आत जाण्यासाठी सुरुवातीला फिफ्टी हॉर्स पॉवरच्या पाच पंपांच्या सहाय्यानं टनलमधून पाणी बाहेर काढून ट्रेनचा ट्रॅक तयार करण्यात आला, ज्यामुळं रेस्क्यू टीमला या अडकलेल्या मजुरांच्या जवळ पोहोचता आलं. जिल्हाधिकारी बी संतोष यांनी याविषयी माहिती देताना सांगितलं की ज्या ठिकाणी बोरिंग मशीन काम करत होती रेस्क्यू टीम तिथपर्यंत पोहोचली, मात्र अडकलेल्या मजुरांशी संपर्क होऊ शकला नाही. चिखलामुळं रेस्क्यू ऑपरेशन अवघड जात आहे. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर या अडकलेल्या मजुरांच्या नावानं जेव्हा हाका मारल्या जातात तेव्हा मलब्यातून कोणाचाही आवाज येत नसल्यामुळं रेस्क्यू टीम, कर्मचारी आणि या मजुरांच्या नातेवाईकांमध्येही निराशा आणि भीतीचं वातावरण असल्याचं बोललं जात आहे. रेस्क्यू टीमच्या मदतीसाठी एल अँड टी कंपनीकडून एंडोस्कोपिक आणि रोबोटिक्स कॅमेरे देखील लावण्यात आलेत. एल अँड टीचे एंडोस्कोपिक ऑपरेटर दोदीप यांनी सांगितलं की या कॅमेऱ्यांच्या मदतीनं टनलमध्ये नेमकं काय चाललंय हे कळण्यास मदत होऊ शकते. अशाच प्रकारच्या कॅमेऱ्यांचा उपयोग दोन हजार तेवीसला उत्तराखंडमध्ये करण्यात आला होता. पण इतके सगळे प्रयत्न केले गेले असले तरी त्या मजुरांना जिवंत बाहेर काढण्याबाबतही शंका उपस्थित केली जाते. तेलंगणा सरकारमध्ये मंत्री असणाऱ्या जुपल्ली कृष्णाराव यांनी सांगितलं की आम्ही या मजुरांना वाचवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत आहोत, मात्र या मजुरांचा जीव वाचण्याची शक्यता कमी आहे. प्रयत्नात कमतरता राहू नये म्हणून याच सगळ्या पार्श्वभूमीवर या दुर्घटनेत अडकलेल्या आठही मजुरांना बाहेर काढण्यासाठी रॅट मायनर्सचीही मदत घेतली जाते असं राव यांच्याकडून सांगण्यात आलंय. या रॅट मायनर्सच्या मदतीनं आता या मजुरांसाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू ठेवलं जाणार आहे. नावाप्रमाणे रॅट मायनर्स हे पटापट खोदकाम करण्यात माहीर असल्याचं सांगितलं जातं. उत्तराखंडच्या एक्केचाळीस मजुरांना सुखरूप बाहेर काढण्यात रॅट मायनर्सचीच मदत महत्त्वपूर्ण ठरली होती. त्यामुळे आता तेलंगणामध्ये घडलेल्या या दुर्घटनेतही N D R F, S D R F सोबतच रॅट मायनर्सही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभागी होणार आहेत. एकूण बारा रॅट मायनर्स या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभागी होणार असून त्यातले सहा रॅट मायनर्स सोमवारी घटनास्थळी दाखल झाले, तर उरलेले सहा मायनर्स बुधवारी या ऑपरेशनमध्ये सहभागी होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र रॅट मायनर्ससाठी देखील या मजुरांना वाचवणं एक मोठं आव्हानच असेल असं सांगितलं जात आहे.
उत्तराखंडमध्ये झालेल्या दुर्घटनेत तिथले मजूर हे कोरड्या मलब्याखाली अडकले होते. पण इथे मोठ्या प्रमाणात असलेल्या पाण्यामुळं हे रेस्क्यू ऑपरेशन अवघड होत असल्याचं रॅट मायनर्सकडून सांगितलं जात आहे. टेक्नॉलॉजी आणि मनुष्यबळ अशा दोन्हींच्या सहाय्यानं हे रेस्क्यू ऑपरेशन चालवलं जात आहे. टनल खोदताना योग्य रस्ता मिळावा म्हणून I I T चेन्नईच्या विशेष पुश कॅमेरा आणि रोबोट्सच्या माध्यमातूनही मदत पुरवली जाणार आहे. तरीही रेस्क्यू ऑपरेशन आव्हानात्मक आहे. टनलमध्ये जवळपास दोनशे मीटरच्या अंतरावर मोठ्या प्रमाणात मलबा भरलाय. त्यात पाण्यामुळं हा मलबा बाहेर काढणं अवघड जात आहे. जोपर्यंत इथून पूर्णपणे पाणी काढलं जाणार नाही तोपर्यंत मलबा हटवता येणार नाही. हा सगळा मलबा बाहेर काढायचा म्हटलं तर यासाठी तीन दिवस लागू शकतात असं रेस्क्यू ऑपरेशन करणारे सांगतायत. हे रेस्क्यू ऑपरेशन अवघड जात आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे जरी सरकार आणि रेस्क्यू टीम्सकडून सगळे प्रयत्न केले जात असले तरी टनलचा नेमका किती मोठा भाग दुरुस्तीस आलाय याचा अंदाज बांधणं अवघड आहे. त्यामुळं अडकलेल्या मजुरांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत असलेल्या रेस्क्यू टीममध्ये जास्तीत जास्त लोकांना टनलमध्ये पाठवण्याची रिस्क घेणंही धोक्याचं असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणूनच शक्य तितका वेळ टेक्नॉलॉजीवर अवलंबून राहून ड्रोन, एंडोस्कोपिक आणि रोबोटिक्स कॅमेरे टनलमध्ये लावूनच परिस्थितीचा अंदाज घेतला जातोय. मात्र रॅट मायनर्सच्या मदतीनं हे बचाव कार्य थोडंफार पुढे नेता येईल अशी आशा व्यक्त केली जाते. त्याप्रमाणे सोमवारी रेस्क्यू ऑपरेशन करणारे जवान थोडे अजून आत पोहोचल्याची माहितीही देण्यात येते. ही घटना घडून आता चार दिवस उलटून गेले तरीही आतून ना कोणत्या मजुरांच्या हाकेला प्रतिसाद येतोय ना टनलमधून पाणी काढून त्यांच्यापर्यंत पोहोचणं रेस्क्यू टीमला सोपं जात आहे. त्यामुळं या मजुरांचं काय झालं असावं, त्यांना जिवंत बाहेर काढणं शक्य आहे का, रेस्क्यू टीम्सच्या प्रयत्नांना सकारात्मक यश येणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.